नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2023-24 या ठिकाणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत शिपाई व हमाल या पदासाठी. या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे, सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न, मराठी व्याकरण 5 प्रश्न आणि इंग्रजी व्याकरण 5 प्रश्न असे टोटल 30 मार्काची परीक्षा होणार आहे. या ठिकाणी वेळ असणार आहे 30 मिनिटे आणि या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर करायचा आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन 100% होणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960, 1 मे 1947, 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1962. या ठिकाणी योग्य उत्तर होईल महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 या दिवशी झाली. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. या ठिकाणी हे सुद्धा तुम्ही ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947. महाराष्ट्राची टोटल लोकसंख्या आहे 11 कोटी. महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. आता महाराष्ट्रामधील सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई 1646. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. 36वा जिल्हा पालघर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. या ठिकाणी महाराष्ट्राबद्दल एवढंच लक्षात ठेवायचं, यावरती 100% प्रश्न बनणार आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न दुसरा, सर्वात कमी लोकसंख्या असलेले भारतातील राज्य कोणते? पर्याय आहेत महाराष्ट्र, सिक्कीम, गोवा, उत्तर प्रदेश. या ठिकाणी 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्या असलेलं भारतातील राज्य आहे सिक्कीम. आणि तर क्षेत्रफळानुसार जर सर्वात लहान राज्य विचारलं तर या ठिकाणी उत्तर होईल गोवा. लोकसंख्येबाबत सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं भारतातील राज्य आहे उत्तर प्रदेश. आणि या ठिकाणी जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील तिसरं राज्य आहे. पहिलं आहे राजस्थान. आणि या ठिकाणी लोकसंख्येच्या बाबतीत जर विचार केला तर या ठिकाणी लोकसंख्येबाबत महाराष्ट्र भारतातील दुसरे राज्य आहे. या ठिकाणी कन्फ्यूज व्हायचं नाहीये आणि हे 100% पाठ करायचं, यावरतीच प्रश्न बनणार आहे. प्रश्न तिसरा, जगप्रसिद्ध ताजमहाल कोणत्या ठिकाणी नदीकाठी वसलेला आहे? गंगा, यमुना, नर्मदा, कृष्णा. या ठिकाणी योग्य उत्तर होईल यमुना. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता? या ठिकाणी पर्याय आहेत अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, पॅसिफिक महासागर, काळा समुद्र. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, पॅसिफिक महासागर हा पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, राष्ट्रपिता म्हणून कोणाला संबोधले जाते? महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू. राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधी यांना संबोधलं जातं. भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेल्या भागाला काय म्हणतात? किनारा, तिबेट, खाडी. मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती 2023-24 या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. एकूण तुम्हाला 10 टेस्ट सरावसाठी मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह 30 मिनिटाच्या वेळेमध्ये 30 प्रश्न असणार आहेत. या ठिकाणी लाईव्ह TEST देऊ शकता. शेवटच्या काळात TEST सराव करणं खूप गरजेचं आहे. 100% या ठिकाणी TCS pattern आहे. सिलेक्शनसाठी तुम्हाला फक्त हेच करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला Application डाउनलोड करायचं आहे. Play Storeवरून Application डाउनलोड करा. Smart Education Marathi या ठिकाणी तुम्हाला कोर्स दिसेल. तुम्ही 96 रुपयामध्ये सर्व TEST या ठिकाणी देऊ शकता. तुम्हाला 2 फ्री TEST दिलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. नवीन TCS पॅटर्ननुसार या ठिकाणी शिपाई व हमाल 2018 साली झालेले PYQ TCS सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला टोटल 45 PDF मिळणार आहेत. या ठिकाणी प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका सुद्धा आहेत. या ठिकाणी 99 रुपयामध्ये भेटणार आहेत. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Smart Education Marathi हे Application डाउनलोड करा. त्या ठिकाणी 99 रुपयाचा कोर्स या ठिकाणी जॉईन करा. या ठिकाणी तुम्हाला 2 लाईव्ह TEST सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. द्वीपकल्प या ठिकाणी योग्य उत्तर होईल द्वीपकल्प. या ठिकाणी जर भारताचा विचार केला, भारताच्या तीनही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे, म्हणून भारत हा द्वीपकल्प आहे. भारताला समुद्र किनारा 7517 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि त्याच्यातील महाराष्ट्रातील समुद्र किनारा आहे 720 किलोमीटरचा. हे तुम्हाला या ठिकाणी पाठ करायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. लोकसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, 8 वर्ष. या ठिकाणी योग्य उत्तर होईल लोकसभा विचारलं तर लोकसभेचा कार्यकाळ असतो 5 वर्ष आणि जर राज्यसभा विचारलं तर राज्यसभेचा कार्यकाळ असतो 6 वर्ष. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय, स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, केशवचंद्र सेन. योग्य उत्तर होईल आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन ही स्थापना केली आणि ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केली. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रकाश वर्ष लाईट इयर हे कशाचे एकक आहे? या ठिकाणी तुम्हाला विज्ञानचे सुद्धा 2 प्रश्न या ठिकाणी विचारणार आहेत. प्रकाश वर्ष हे प्रकाश, वेळ, वेळेचा प्रवास आणि अंतर. या ठिकाणी योग्य उत्तर होईल प्रकाशाचे एकक आहेत लाईट इयर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 10वा, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मोतीलाल नेहरू, महात्मा गांधी, BR Ambedkar, Jawaharlal Nehru. या ठिकाणी योग्य उत्तर होईल डॉक्टर BR Ambedkar हे भारताच्या संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 11वा, डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू हे तुरुंगात असताना अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये त्यांनी एक ग्रंथ लिहिला होता. त्या ग्रंथाचं नाव आहे डिस्कवरी ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, प्रश्न 12वा, चिंचमध्ये कोणते आम्ल असते? टार्टारिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, ॲसिटिक आम्ल यापैकी नाही. तर चिंच हे आंबट असते, व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतं, तर चिंचामध्ये हे टार्टारिक आम्ल असतं. आणि जर दुधामध्ये जर विचारलं तर दुधामध्ये हे लॅक्टिक आम्ल असतं. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न 13वा, रौलेट कायदा रौलट कायदा कधी अंमलात आला? 1917, 1918, 1919, 1920. तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल रौलेट कायदा 1919 साली अंमलात आला. पुढचा प्रश्न, मणिपूर राज्याची राजधानी कोणती? इम्फाळ, आगरतळा, कोहिमा, दिसपूर. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ, पर्याय क्रमांक. मित्रांनो, या ठिकाणी सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास 1.5 लाख अर्ज आलेले आहेत. तुम्हाला माहीतच आहे, शेवटच्या काळामध्ये खूप जणांचे अर्ज भरले गेले नाहीत, खूप जणांचे पेमेंट झाले नाहीत आणि न्यायालयाने मुदतसुद्धा वाढवून दिली नाही. हा महत्त्वाचा मुद्दा, हा बेनिफिट तुम्हाला आहे. तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरलाय तर तुम्ही खूप नशीबवान आहात आणि म्हणून सर्वात जास्त कॉम्पिटिशन या ठिकाणी कमी झालेले आहेत. आता 1.5 लाख अर्जामध्ये डिव्हायडेशन झालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक न्यायालयामध्ये जर अर्ज केले तर डिवायडेशन झालेलं आहे. तर तुमच्यासाठी 10,000, 5,000 फक्त एवढीच कॉम्पिटिशन असणार आहेत. पण आता या कॉम्पिटिशनमध्ये तोड देण्यासाठी तुम्हाला आता जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. नवीन TCS पॅटर्ननुसार या ठिकाणी तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. त्यासाठी या तुम्हाला 10 टेस्ट सिरीज आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. हे करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आगरतळा ही त्रिपुरा राज्याची राजधानी आहे. आसामची राजधानी आहे दिसपूर आणि नागालँडची राजधानी आहे कोहिमा. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न, ताराविद्युत अणुप्रकल्प कोठे स्थित आहे? ताराविद्युत अणुविद्युत प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, प्रश्न 16वा, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरी करण्यात येतो? 21 जून, 21 एप्रिल, 14 जुलै, 14 सप्टेंबर. या ठिकाणी योग्य उत्तर होईल आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जून या दिवशी साजरी करण्यात येतो. पुढचा प्रश्न, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? प्रभाकर, सुधाकर, रत्नाकर, शशांक. या ठिकाणी योग्य उत्तर होईल प्रभाकर म्हणजे सूर्य आणि सुधाकर, शशांक म्हणजे चंद्र आणि रत्नाकर म्हणजे समुद्र. मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहेत? 4, 3, 2, 1. या ठिकाणी योग्य उत्तर होईल मराठी व्याकरणामध्ये प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि बाह्य प्रयोग. प्रयोगावरती 100% या ठिकाणी प्रश्न विचारणार आहेत. मराठी व्याकरणमध्ये फक्त प्रयोग व्यवस्थित करा. पुढचा प्रश्न, filling the blank with the correct article. आर्टिकलवरती इंग्लिशमध्ये 100% प्रश्न आहेत. तर he is a very intelligent student dash dash my opinion. For, in, of, with. ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, in. He is a very intelligent students in my opinion. पुढचा प्रश्न, प्रश्न 20, filling the blank with the correct article. The meeting was postponed as no one agreed on dash dash date for the exam. या ठिकाणी पर्याय आहेत अन, अ, the आणि नो आर्टिकल रिक्वायर. या ठिकाणी योग्य उत्तर होईल अ. The meeting was postponed as no one agreed on a date. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.